हे गरिबांची रील स्टार.
हम्म. अहो बघा ना, फोटो काढ. भारी आलाय ना?
हा, काय फोटो काढत बसली इथं? तिकडं माहेरी पार काय चाललंय, पार पेपर मध्ये बातमी आल्या तुझ्या माहेरच्या.
का हो, काय झालं?
का हो म्हणजे काय झालं? तुला काही फोनच नाही का आला तुझ्या भावाचा, तुझ्या वहिनीचा?
नाही, मला कोणाचाच फोन नाही आला हो.
वाटलंच मला, त्यांचा फोन कसा येईल नाही का?
अहो आता हे बडबड करायची बंद करा आणि जे काय झालंय ते स्पष्ट सांगा बरं.
अगं काय नाही, तुझा भाऊ आहे ना, त्याच्या रानाच्या जवळून नॅशनल हायवे चाललाय आणि तुझ्या भावाची जमीन त्याच्यात एक्वायर केली आहे.
हा. हम्म. काय?
हा.
अरे देवा, हे तर लय वाईट झालं हो.
हा, लय वाईट झालं हो. अगं त्या जमिनीचा आजचा जो भाव आहे ना, त्याच्यापेक्षा तिप्पट चौपट पैसे भेटले तुझ्या भावाला आणि म्हणे वाईट झालं. कोट्यवधी झालाय तुझा भाऊ, पैशात लोळाला असा.
काय?
आणि मग काय बोलते, वाईट झालं म्हणे.
हा मग तर चांगलंच आहे की.
हा, चांगलंच आहे.
मग त्यांना एवढे पैसे भेटतेत, मग सगळं काही मार्की लागन त्यांचं.
हम्म. आणि तुझं काय?
माझं काय, आपल्याकडे आहे की एवढं सगळं मग.
अगं पण तुझा काय हक्क आहे का नाही तिथं? माहेर आहे ना तुझं.
अहो आता कसं की जेव्हा मुलगी सासरला येते ना, तेव्हा सासरच तिचं सगळं काही असतं. माहेरचं काय घेऊन बसला तुम्ही आता?
अगं हो, पण आई वडिलांची ती आठवण आहे तुझ्या. तुझ्याकडे पण त्यातला काहीतरी निम्मा अर्धा हिस्सा असेल नको का?
अहो पण माझा भाऊ इतकं छान प्रकारे सगळं काही सांभाळतोय ना, त्यामुळं ना मला माझ्या भावाचा अभिमान वाटतो.
वाह, काय अभिमान वाटतोय बायकोला माहेरचा. अगं तसं नसतं.
मग?
मला काय म्हणायचंय तू नीट समजून घे.
हा.
ती जागा म्हणजे तुझ्या आई वडिलांच्या आठवणी आहेत. आणि ती जागा काय थोडी आहे का? 1 गुंठा 2 गुंठा, हा 6 एकर जागा आहे. त्याचे कितीतरी कोट्यवधी पैसे भेटतील तुझ्या भावाला. म्हणजे त्याने करोडपती व्हायचं आणि तू असंच राहायचं का?
बरोबर आहे हो तुमचं.
तुला तुझे स्वतःचे पैसे नको का? ते पैसे तुझ्याकडेच ठेवायचेत ना.
हा बरोबर आहे.
आणि मग असं सोनं नाणं चांगलं स्वतःच स्वतः तयार करशील, आई वडिलांचा आशीर्वाद असेल.
हा, मलाही माझ्या आई वडिलांचा आशीर्वाद पाहिजे.
तू ऐक, सरळ तुझ्या भावाला हिस्सा मागायला जायचं,
हम्म.
निम्मा हिस्सा पाहिजे.
बरोबर आहे तुमचं. जसं त्याला त्याचा हक्क आहे ना, तसा माझा पण हक्क आहे आणि मी मागणारच माझा हिस्सा.
हा, मागच्या वेळेस 2 दिवसासाठी गाडी दे म्हणून फोन करायला लावला होता, तर केला नाही फोन तू. आणि आता जर तसं केलं ना तर घरात राहायचं नाही, तिकडच निघून जायचं.
बरोबर आहे. माझ्या भावाकडे किती गाड्या आहेत, वहिनी पार दागदागिने घालतात आणि मी फक्त एकच घालून हिंडते.
एक काम करू आपण, आत्ताच्या आत्ता जाऊ त्यांच्याकडं.
हो चालेल, चला बरं आपण जाऊ.
जा आवर, तू तयार हो, मी तोपर्यंत आलो 5 मिनिटात.
बरं बरं चालेल, मी तयार होते, या मग.
हा, जा पटकन तयार हो.
हा हा.
अरे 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 अरे, काय केलंय तुझ्या भावाला म्हणा नीट कर हे.
अहो अशी काय चालवता गाडी, पडन ना मी.
तुझ्या भावाने तकडा टाकून ठेवले, तुम्ही काय करू?
काय तुम्हाला मजा सुचतीये ह्या टायमिंगला पण.
माझ्या काय तर काय करायचं काय,
चला
भावासारखे दगड आहे.
दादा, वहिनी, दादा वहिनी.
अरे, कोणाला? अरे तू आली होय मानसी.
हा
अरे पाणी आण ना,
हा.
ये बस ना दादा.
पाणी घेऊन ये, पाणी घेऊन ये.
या येऊन बस.
हा काय चाललंय दाजी?
काय नाही बाबा, मजेत.
लय लांब आज येणं गेलं.
हा आलतो जरा भेटायला.
हा, बरं झालं बरं झालं, येत जा. असं आल्या जरा मनाला बी बरं वाटतं जरा.
हा नाही बरोबर आहे,
ए, आण ना लवकर पाणी, किती वेळ लावती? कस काय येणं केलं मग आज?
आलतो असंच.
असं आहे का? बर बर, घ्या पाणी घ्या पाणी. चहा बी काय?
ठेवते ना.
हम्म.
काय दादा फोन नाही केला, काय नाही केला मला.
आता काय बोलून होतं की ह्याला काय म्हणतात आपली जत्रा येणार होती, जत्राला बोलावायचं चालू होतं नियोजन. म्हणलं बोकड बोलाव, एका बोकड आणून कापून घ्यावं म्हणलं. तुम्ही बोलता आत्याची कडची बोलू देता म्हणलं, मामा समजे बोलू देता म्हणलं, तुम्ही येता म्हणलं तुमच्या टायमिंगला.
नाही तू आहे ना, तू मला जत्रेचं ह्याचं त्याचं तेवढंच सांगत बसा. तुझ्या लाईफ मध्ये जे काही घडतंय काय नाही त्याचं काहीच सांगत नको बसू. काय रे दादा, एक फोन करून तुला सांगावंसं पण नाही वाटलं होय मला?
काय हो?
पण कशाचं काय नेमकं मला माहित तर पाहिजे ना, काय सांगायचं तुम्हाला नेमकं काय सांगायचं
वा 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 वा, तोंड घेऊन म्हणतो काय सांगायचं आणि काय नाही. हा ते नॅशनल हायवे मध्ये आपली जमीन गेली तसं का नाही सांगितलं मला?
तेवढीसाठी होय. मग ते गेली की आता मग काय आता, मग आता काय होईन ना पुढं पारा आता मग
तेवढं काय घेऊन बसलाय? हा आपल्या आई वडिलांनी ती जमीन केली होती सगळं काही.
मग आता सरकारने गेले ते आता आपण तरी काय करू शकतो दावा, त्याला नाही बी म्हणता येत नाही आपल्याला.
अरे पण तू साधा फोन करून तर सांगतोय मला, मला काहीच सांगितलं नाही. नाही तर जत्रेला बोलवशील, इकडे बोलवशील, तो मेल्या मेल्या बिल्या बोलवशील सगळीकडं. आणि मग एवढं सांगायला काय गोळा उठला होता वय?
अरला का पारा इतकाही पारला का मी आता पर तुला नेमकं विषय.
तुमच्या बहिणीला ना नाहीतरी नीट बोलताच येत नाही.
ओ वहिनी तुम्ही प्लीज हा मिरची छेडू नका बर का, आताच सांगते.
हळू जरा शांततेत बोल, जरा शांततेत बोल.
हा.
अहो दाजी काय झालंय काय नेमकं, ह्या काय नेमकं चाललंय नेमकं तुमचं, मला काय विचारच पटा नाही नेमका तुमचा.
शांततेत काय बोलायचं? तुला पटतंय का? तुला सांगावंसं नाही वाटलं का मला?
हा
अहो पण आम्ही सांगणारच होतो ना, आता तर झाली ती गोष्ट.
अहो मग आता हा मी म्हणलं जरा जत्रेच्या टायमिंगला जरा समजायलाच बोलायची म्हणलं, तिकडं आत्या मामा बी म्हणते ना मग आमचं बी राहणं माझे बी आई बापाचं राहणं आम्हाला बी काहीतरी द्या म्हणून.
बरं ते सगळं जाऊन दे, मला ना माझा हिस्सा पाहिजे बस.
हं. आईला
तुम्हाला किती पैसे आलेत?
अरे आणि एक रुपया बी हातात आला नाही का माझ्या.
बघा ओ कसे म्हणतात एक रुपया हातात नाही आला.
हा अरे
इथं मला कळलं तुम्हाला करोडांनी पैसे भेटलेत आणि म्हणतात एक रुपया हातात नाही आला.
अगं जरी भेटणार असलं ना तरी मी काय घरात एक रुपया बी वापरणार नाही. हाय असं त्याची जेवढी जमीन गेली ना तेवढीच दुसरीकडे जमीन घ्यायची आणि अर्धा एखादा एकर आला तर तुला देईन बाबा, कशाला पैशाचा काय नाड लावायचा माझी.
वा रे वा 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 वा, 6 एकर आणि त्यातला अर्धा एकर मला देणार वय फक्त. हा बाकीचेच काय करणार? तू घेणार वय? हा
आला का मानसी, तुला मी आता कसं पटवून दे बरं? रोड गेला म्हणजे आपल्या रानातून रोड गेला म्हणजे असं नाही की लय माणूस करोडपती लगेच झाला. तुला एक सांगू का, अरे तिथून रोड गेला ते मान्य आहे मला. हा, अरे ते रोड गेला पण आपल्याला रस्ता ते दुसरं रान घ्यायचं म्हणा, दुसरं आता सूत्र म्हणजे सेपरेट बाजूला. अरे तरी त्याच्यापेक्षा जर लाखाचा रान असला ना 1.5 लाख रुपये द्यावं लागते दुसरं रान घ्यायला. आणि आता दुसऱ्या रानात दुसऱ्या गावाला जाऊन तर रान घेता येणार नाही मला बी. तुला कुठून पैसे देऊ बरं मला सांग बरं आता.
हे बघ, ह्या सगळ्याचं मला काही घेणं देणं नाहीये. मला पैसे पाहिजेत म्हणजे पाहिजेत.
आयला
पण मी काय म्हणतो मेवणे, आता तिचं पण बरोबर आहे ना, तिचा अर्धा हक्क आहे ना सगळ्या ह्याच्यावर.
जसा तुझा हक्क आहे ना दादा, तसा माझा पण हक्क आहे. त्याच्यामुळे मी माझा हक्क नक्कीच मागणार.
मागा ना, आम्ही काय नाही म्हणत नाही तुम्हाला.
हो का? अगं हा
आम्ही हक्क मागायला काहीच म्हणत नाही.
जेवढं हाय नाही तेवढं तुझं, माझ्या लेकरांचं समद्यांचं मिळून आहे. मी म्हणत नाही की माझं एकट्याच आहे समज म्हणून, तुझं बी आहे समज. तू
मग द्यायला काय हरकत आहे तुला? माझंच आहे ना ते, तुझं पण आहे ना. मग मी म्हणते अर्धा अर्धा घे की.
इथून माग काय नाही दिलं हो तुम्हाला, सगळं तर शेतीतलं अर्ध अर्धच घेताय की तुम्ही.
समज
वा वा, काढायला लागली वहिनी सगळं मागचं उखरून.
गपरे नको, कशाला काय म्हणते,
बरोबर आहे ना?
नाही, तुमच्या बहिणीला आहे ना भांडायची सवय झालेली.
बघितलं दादा कशी बोलती वहिनी? तुला फक्त माझं तोंड दिसतं बस, माझ्या भावना कोणालाच कळत नाही.
जाऊ दे नको बोलू, काय काय बोलते. तिचा स्वभाव तुला माहिती, काय काय बोलते.
अहो पण आपल्याला सरकारी रेटनी पैसे भेटणार आहेत, त्याच्यात आपल्याला 3 एकरच येते का नाही माहित नाही. आणि ह्या काय म्हणतात, निम्मा हिस्सा द्या, निम्मा हिस्सा दिला आपण शेती कुठे घ्यायची आणि काय करायचं पोरांसाठी, लेकरा बाळांसाठी काय करायचं?
बरं जाऊ दे, काय होईन ते होईन, काय आलं, तिला नको रागवाय वाटतंय रे मला. तिचं रागावून मला कस तरी मनाला वाटतंय. एक कर, ते काल तुरीचं आलं ना 70,000चं बिल, ते आण तिथलचं आणि तेवढं दे, नंतर बघू काय असेल ते. जा तेवढं 70,000 घेऊन येते बाहेर, बाजूला काढून आण.
आणा वहिनी जा.
तू काय मूर्ख आहे का ग?
काय
70,000त काय होतंय? त्यांनी कोट्यवधी 70,000 काय तुंतुना वाजवते 70,000त? हे बघ, आज जर तू पूर्ण विषय फायनल नाही केला 50-50चा तर तू घरी यायचं नाही, तुला आत्ताच सांगतो.
बरोबर.
तू इथंच राहा, मला काही घेणं देणं नाही मग.
थांबा मी बोलते.
जे
किती टाइम लागतोय काय माहिती बाई, कोणत्या कोपऱ्यात घालून ठेवले. दे इकडं, मी मोजते बरोबर. मोजव
मस्त येते तुला.
तुमच्या.
आणि ऐक, जरी तुला वाटत असलं ना तसं तर बघू परत, पण आता तरी माझ्याकडे एवढंच आहे गाड्या.
हे बघ दादा, ज्यावेळेस ना आपल्याला जमिनीच्या वाटण्या होतील ना त्यावेळेस अर्धा हिस्सा तुला ना अर्धा हिस्सा मला पाहिजेच. या आता पुरते ठीक आहेत, मी सांभाळून घेते सगळं काही, पण मला नंतर सगळे कॅश टू कॅश पाहिजे पैसे.
चालेल दिन आता, काय तुला पाहिजे तसं म्हणल्यावर मी काय बोलू बी शकत नाही आता.
हा चला हो.
येतो घेऊन ये. म्हणलं जेवायला बिवायला घालताल तुम्ही काय?
हा चालेल. हा बरं ऐका ना, जेवण करून जाऊ, जाऊ द्या.
हा नाही नको, कशाला
आज पैशाचं बट पडू द्या राव, तुम्हाला देतो समजा पैसे दाजी.
काही गरज नाही, मी खाऊनच आले होते, मला गिळायची काही गरज नाही. गिळा तुम्हीच जाऊन घरात.
अहो दाजी समजून तर सांगा तिला एकदा.
बघू.
चला हो.
बरं दाजी ऐका ना, जेवण करून जावा तेवढं.
हा.
हा, नाही आता नको.
काही गरज नाहीये, आम्ही गिळूनच आलो होतो, तुम्हीच गिळा उलट घरात जाऊन. मला म्हणते जेवण.
येऊ परत येऊ आम्ही एक दिवस जेवायला.
ते जेवणाचं जाऊ दे, ते पैशाचं बघ नियोजन काय ना काहीतरी.
ए बस झालं चल.
आला का माणसाला पैशाचं होईन, जीवन गेला असतं, तुम्ही तसंच निघाला तर.
नको नको, जेव्हा तुम्हीच चला हो.
आयला कास काय
काय तुमची बहीण आहे ही? अशी काय आहे?
जाऊ दे आता, काय हाय तिचं म्हणणं तर नको नको. आप तिला जर नाही दिलं ना ती तिच्या मनाला खातरा आणि तिच्यामुळे ते आपल्याला मला तिला त्रास झालेला नको यार.
तुम्हाला नाही हो, बहिणीचीच कळकळ येणार. आपलं तिकडं भट पडू, जाऊ दे.
तिकडे काय असू दे, राहू दे.
अहो थांबा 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 थांबा, काका आहेत माझे. हा थांबा.
पाहुण लय दिवसांनी चक्कर मारली इकडे.
हा.
कसं आहे काका?
आहे बरं आहे मी. तुझं काय चाललंय?
बरं आहे, इथंच आले होते भावाकड जरा गाठ भेट घ्यायला.
हा हा, काय बरं चाललंय का?
बरं आहे सगळं, पण माझ्या भावाने माझ्यापासून लय लपवलं बाबा.
का ग, काय लपवलं असं?
अहो आमची जमीन आहे ना ती आई वडिलांनी केलेली गावाकडची,
हा हा हा,
तर ती हवेत गेली आणि त्याचे मस्त करोड रुपयांनी पैसे आले त्यांच्याकडं. तरी बी मला काही सांगितलं नाही, नाही साधा फोन केला नाही काही. मग मी आज त्यांच्याशी लय भांडले, मला पैसे पाहिजे म्हणून पाहिजे. आज दिले बरं का त्यांनी 70,000 रुपये आणि घेऊन आलो आम्ही. आणि तसंही त्यांना काही व्यवहारातलं काहीच कळत नाही आणि काहीच वळत नाही.
नाही, व्यावहारिक ज्ञानच नाही त्याला. कसं आहे ते आता लहानपणापासून त्याला असं एकलकोंड ठेवलं होतं. काय करणार.
काय तर कळ.
एवढा उद्योग केला होय तू. नाही खरं आहे बरं का तुझं. नाहीतरी तुझ्या भावाला काय व्यवहाराचं ज्ञान आहे म्हणा. अगं लहानपणापासून तुला एवढं सांभाळलं त्यांनी, पोटाला चिमटा काढून कर्ज काढून तुझं पालन पोषण केलं, शिक्षण केलं, त्याला काय व्यवहाराचं कळतंय? व्यावहारिक नाहीच आहे तो. व्यावहारिक जर असताना तर बहिणीसाठी एवढा खर्चच करत नसता बसला. तुझं लग्न करायचं होतं ना, आई वडील नाहीत तुम्हाला, एकट्याने लग्नाची जबाबदारी पार पाडली. पैसा कसा गोळा केलाय आणि कोणा कोणाच्या हातापाया पडलाय ना, मला सगळं माहिती आहे. आणि हा, हे तुझ्या दाजीनीच नवऱ्यानीच काय काय मागण्या मानल्या होत्या लग्नात, विचार त्यांना. आणि त्या सगळ्या तुझ्या भावानी परिस्थिती नसताना पूर्ण केल्या. कोणासाठी? तर तुझ्यासाठी. आणि त्याला काय व्यवहार कळतोय? खरं आहे ना? अगं हायवेत जमीन गेली म्हणजे शेतकऱ्याला आनंद होत नाही. तुझा भाऊ शेतकरी आहे, वाड वडिलांची जमीन आहे ती जोपासलेली, ढसा ढसा रडला माझ्यापाशी येऊन, माहितीये? एवढी जमीन गेली म्हणला, लहानपणापासून मी आणि ताई खेळलोय त्या जमिनीत, आज ती जमीन दुसऱ्याच्या घशात घालायची. किती वाईट वाटलं असेल ग त्याला. मी कशी तरी समजूत घातली त्याची, म्हणलं जाऊ दे जमीन गेली तर, पण येणारे पैसे येतील ना त्याच्यासाठी तुझ्या पोरांसाठी परत जमीन घे. अगं त्या जमिनीसाठी बी पैसे जुळत नाही माहितीये. परत तुझा भाऊ कर्जबाजारी झालाय. मीच त्याला थोडीफार पैशाची मदत केली, म्हणलं जाऊ दे पैशाची मदत करू, जमीन होऊन जाईल, नाही तर त्याची काय ऐपत आहे परत घ्यायची.
आणि
पण व्यावहारिक नाही हा तू, खरंय तुझं. एक रुपया सोडू नको तू, त्याच्याकडनं निम्मा हिस्सा घेच. अख्ख्या गावाला कळलं पाहिजे व्यवहार म्हणजे काय असतो.
नाही काका, खरंच माझं चुकलं रे, मी लय वाईट समजलं दादाला. मला हे सगळं माहितच नव्हतं.
हे सगळं तुझ्या डोक्यात भरलं कुणी? काय हो पाहुणं, मला एक प्रश्नाचं उत्तर द्या बरं फक्त. तुम्ही तुमच्या बहिणींना हिस्सा दिलाय का?
बोला ना. मग तुम्ही मला का असं बोलला?
जाऊ दे, भावानी एवढं सगळं केलंय ना, तुम्हाला त्याची जाणीव नाही राहिली. डोळं फिरलं, तुम्हाला फक्त पैसा दिसायला लागलाय.
नाही रे काका, मी आता जाऊन दादाची माफी मागत असते.
काय माफी मागायची, काय करायचे ते करा, पण मला तुझं हे वागणं पटलं नाही. माझ्या पोरीसारखीच आहे तू, पण एकच सांगतो बाबा, पैसा मोठा झालाय आणि माणूस खोटा झालाय. तुम्हाला पटतंय तसं करा.
काका आता काय बघत बसलाय माझं तोंड? चला. दादा.
अरे मानसी तू काय झालं आता तुम्हाला माघारी आला तर?
दादा माझं खरंच चुकलं, माफ कर मला दादा.
अरे आता काय असतं एवढं तेव्हा?
खरंच लय चुकीचं वागले रे मी तुझ्यासोबत.
नको रडू नको, रडू नको तू अगोदर शांत हो बरं.
खर तर लहानाचं तू मला मोठं केलंस, आईबाप गेल्यापासून तळ हाताच्या फोडासारखं मला जपलं आणि मी तुला फार जमिनीचा हिस्सा ते मागायला लागले.
अरे हाय नाही तेवढं तुझंच आहे ग. हा आई बाप गेल्यानंतर कोण आहे तुझ्यासाठी? मीच आहे ना इथं. हा तुझं काय नाही असलं तरी तुला इथं घर तुझंच आहे ना, आणि त्याच्या पुढे मग काय एवढं विशेष जावा.
बघ ना दादा, तू किती समजून घेतो मला, माझ्या अख्ख्या सगळ्या चुका पोटात घालतो आणि मी काय करते, असं बिनलाजासारखं तुला हिस्सा मागायला येते.
नको ना तसं म्हणून घे, तुला स्वतःला नको काय म्हणून घेत जाऊ.
आता आता घेतलंय ना, तुम्हाला कळलंय ना तुमची चूक, मग जाऊ दे, त्याच्यातच आम्हाला समाधान आहे.
वहिनी, मी तुला किती काय बोलले ना घालून पाडून, तरी सुद्धा तू मला समजून घेते.
अगं लहान आहेस तू, त्याच्यामुळं.
हे बघा मेहुणे, आम्हाला माफ करा, चुकला.
दाजी तुम्ही माफी मागण्याचं मला लाज.
हे बघा, हे नाही नाही, हे राहू दे, राहू दे, ऐक.
अहो अहो, पैशाचं काय हो, हे समजा तुमचंच आहे.
लागते तुला पण पोराबाळांचे शिक्षणच चालू आहेत आणि तू त्याचे पैसे येणार आहेत ना, त्यातून एक चांगले जिथं मिळेल तिथं चांगली जमीन घे, लवकरात लवकर घे. आणि त्यात जर अजून काही पैसे टाकायचे असतील, लागत असतील तर मला सांग, मी पैसे देतो.
बरोबर आहे.
पण आता काय झालं तुम्हाला दाजी नेमकं ऐन टायमिंगला आता?
काय नाही पण.
तुम्हाला गरज आहे.
हे बघ दादा, आमच्यापेक्षा जास्त गरज तुला आहे.
हा? तुम्हाला पण तुम्हाला काय ती गरज असल्याशिवाय तुम्ही दारापर्यंत आलता का? बाबाच्या हक्काने आलात ना मागायला.
अरे तसं नाही, तू ऐकत ऐकत जा जरा.
ऐक ना दादा, तुझे पोरं बाळ आहेत, त्यांचे शिक्षण आहे आणि ते येतं, ह्यासाठी तुला पैसे लागतीलच ना, राहून दे तुला. आणि आम्हाला काही कमी आहे का?
अरे पण तुला बी
तूच सांग बरं, काहीच कमी नाही आम्हाला. हे तुला गरज आहे, राहून दे तुला. आणि वहिनी, काळजी घ्या माझ्या भावाची. आणि दादा, मला जास्त काही नको रे तुझ्याकडं, फक्त सणावाराला आले ना लुगडं आणि चोळी दे मला फक्त, बस, बाकी काहीच नको.
अरे घर तर अख्खं तुझंच आहे रे.
हो, फक्त साडी आणि चोळी मागते ते.
मग तसं नको करीत जाऊ ग तू. हम्म? अख्खं तुझंच आहे. हम्म? कधी येत जा, काय विषय नाही.
बरं जाऊ द्या.
नाही अहो, तुम्हाला सांगू का, तिला आहे ना खूप वाईट वाटलं नंतर इथून गेल्यावर, त्यामुळे मग आम्ही.